विधानभवनामध्ये जाणार आहोत, तिथे girishmahajan बोलतायत.
शासन सुद्धा म्हणजे पी डब्ल्यू डी असेल त्यांचा रस्ता तो ते म्हणतात का उकरडेच आपण हटत फिरायचे का, पण ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून ग्रामपंचायतीनेच त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांनीच त्या संदर्भामध्ये थोडीशी सतर्कता जर वापरली तर त्या संदर्भात अतिक्रमणाचा जो प्रश्न आहे हा निश्चित <clears throat> त्या ठिकाणी तो मार्गी लागेल. त्याचबरोबर आपण एक महत्त्वाचा प्रश्न विचारला की पथ दिवे, खरं म्हणजे आता नवीन आम्ही सिस्टीम अडॉप्ट केली की आपण तिथे ती सोलरवर जाऊ, सोलरच घ्यावी. आता वरती सोलर प्लेट लागतात, पूर्वी काय होतं सोलर प्लेट खाली लागायच्या, बारा चौदा फुटाचा पोल असायचा, सहा पाच फुटा लागायच्या, मग लोक लगेच रात्रीतून काढून घेऊन जायचे, बॅटरी चोरायच्या, आणि त्यामुळे एक आठ पंधरा दिवस जर बघितलं तर नंतर त्या दिवशी नंतर दिवे कधी लागलेच नाहीत, ते सगळ्या बॅटरी लोक घेऊन पळायचे, विकायचे. आता जे आपण मोठे घेतो दिवे, वीस फुटाचा बावीस फुटाचा काय तो पोल असेल तो जो घेतो तो तो इनबिल्ट आणि वरती असते, त्याच्या वरती कोणी चढू शकत नाही, ठरून सुद्धा चोर वरती तिथपर्यंत जाऊ शकत नाही का बॅटरीसाठी किंवा त्या प्लेटसाठी. त्यामुळे आता आमच्याकडे सुद्धा माझे मतदारसंघामध्ये ते बहुतेक सगळे सौर ऊर्जा म्हणजे नगरपालिकेचे आम्ही लावलेत, ते सुद्धा आता दोन अडीचशे सगळे पदवी आम्ही सगळे सौर ऊर्जा लावतो. अतिशय संध्याकाळी light अंधार झाला की ते आपोआप सुरू होतात, ऑटोमॅटिक सिस्टीम आहे, आणि सकाळी सहा वाजले थोडंसं उजेडायला लागलं की ते आपोआप बंद होतात. त्यामुळे तिथे बिलाचाही प्रश्न येते. पण आपण जो प्रश्न उपस्थित केला बिलाच्या बाबतीमध्ये, आता ग्रामपंचायतला पथदिव्यांचा बिल भरावं लागत नाही, ते शासनच भरतंय, शासन भरतंय. ग्रामपंचायत कुठेही पथदिव्याचं बिल भरत नाही. मी आपल्याला सांगतो, <clears throat> मागच्या काळामध्ये ज्या ज्या बाकी होत्या त्या शासनानेच त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
ग्रामपंचायतीने मागणी केली की आम्हाला विजेचे पोल वाढवून द्या.